नमस्कार. तर आज आपण या ठिकाणी धनसळ, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आलेले आहोत. तर शेतकरी आहेत, तर शेतकऱ्यांचं नाव आहे प्रकाश जीवन उघडे. तर आज आपण त्यांना त्यांच्या शेतामध्ये जे Indiagroचे आपण प्रोडक्ट वापरायला दिले होते, वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव आला हे त्यांच्या तोंडून आपण आज या ठिकाणी ऐकणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
प्रकाश जीवनराव उघडे, धनसळ.
तुमचं गाव? धनसळ. बरं, हळदीला तुम्ही किती वेळा प्रोडक्ट वापरले होते?
एकदाच वापरलेला आहे, एकदाच वापरलेला आहे.
एकदाच वापरलेले आहेत. काय काय वापरलं होतं बरं?
ते ऑटोमेटिक तुम्ही दिलेलं ते.
बरं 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 बरं. वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव जाणवला यावर्षी?
मस्त वाटायली हळद. दरवर्षीपेक्षा ॲव्हरेज जरा बरा वाटला, पण मी एकदाच वापरलं, आणखीन वापरायला लागत होतं.
हां हां. बरं बरं.
चांगला ॲव्हरेज येत होता.
चांगला आवरेज आला त्याच्यापेक्षा.
चांगला ॲव्हरेज पुढच्या वर्षी.
बरं, किती एकरामध्ये वापरलं होतं तुम्ही?
हे 1.25 एकरामध्ये
1.25 एकरामध्ये वापरलं होतं. बरं, 1.25 एकरामध्ये टोटल हळद किती निघाली ओली?
हळद ओली निघाली 250 क्विंटल.
250 क्विंटल. तर बघा शेतकरी मित्रांनो, आज रासायनिक शेती आणि ऑर्गॅनिक शेती करण्यामध्ये काय फरक दिसून आलेला आहे आज तुम्ही स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून ऐकलेला आहे. तर बघा, रासायनिक शेती केल्यानंतर शेतीचं काय नुकसान होईल आणि ऑर्गॅनिक केल्यानंतर आपल्या शेतीमध्ये काय फायदा होईल. तर बघा, या एरियामध्ये सरासरी 25 ते 30 क्विंटल ॲव्हरेज निघत असते. तर या ठिकाणी 250 क्विंटलच्या जवळपास ॲव्हरेज ओली हळद निघालेली आहे. तर 250 क्विंटलचे तुम्ही 4 भाग करू शकता आणि 4 भागामध्ये किती हळद होईल याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना तुमचा ॲव्हरेज वाढल्यामुळं तुम्ही रिकमेंड करसाल की जे आम्ही वापरलं तेच तुम्ही वापरायला सांगसाल?
नाही सांगू नये, जे आम्ही वापरलं ते सांगू. आम्ही तरी एकदा वापरलं तर आता पुढच्या वर्षी बघू, वापरू 2 डोस 3 डोस वापरू.
2 डोस वापरसाल, चालेल. तर बघा, इथून समोर कंटिन्युअली ऑर्गॅनिक शेती करतील आणि यांच्या माध्यमातून ह्याच गावामध्ये बाकीचे शेतकरी पण ऑर्गॅनिक शेती करतील. तर आपल्या ऑर्गॅनिक शेतीमध्ये जे वापरलेला ब्रँड आहे तर त्याचं नाव आहे Indiagro आणि Indiagroच्या माध्यमातून जे प्रोडक्ट वापरले त्यांचं नाव आहे भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक आणि त्याच्यानंतर ओलिप हे पण या ठिकाणी MI spray हे पण या ठिकाणी वापरलेलं आहे. तर चालेल, नमस्कार, धन्यवाद.